पुढील चोवीस तास राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता, तर यवतमाळमध्ये उच्चांकी चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. सरकारने एकतीस मार्चपर्यंत लागू असलेली कांदा निर्यात बंदी पुढील आदेशापर्यंत वाढवले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी बारा हजार रुपये मिळवण्याची शेवटची संधी. अनेक शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केली नाही, त्यामुळे त्यांना पी एम किसान योजनेचे हप्ते मिळत नाहीत. तुम्ही आधार कार्ड किंवा चेहरा ओळख द्वारे ई के वाय सी पूर्ण करू शकता. पी एम किसान योजनेच्या ई के वाय सीसाठी फेस ॲप लॉन्च करण्यात आले. दोन हजार चोवीसचा मान्सून चांगलाच राहील, शेतकऱ्यांनी निश्चित राहावे, ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचे वक्तव्य. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दोन हजार चोवीसच्या मान्सूनचा अंदाज वर्तवलाय. त्यांच्या मते यंदा मान्सून चांगला राहील आणि देशात समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, दुष्काळी अनुदान वाटप अंतिम टप्प्यात. कांदा अनुदान आणि दुष्काळी अनुदान एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात होळी सणानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. तुमच्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.